आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झालेली. तर आज मी जरा जास्तच खुश होते, कारण आज माझं रक्षाबंधनचं गिफ्ट मला भेटणार होतं. ॲक्च्युली हे गिफ्ट मी ऑनलाईन बुक केलेलं, तर की म्हटलं की नाही ऑनलाईन घ्यावं, कारण मला जायला अजिबात वेळ नव्हता, त्यामुळे मी ऑनलाईन बुक केलं होतं. मला पर्सनली जास्तीत जास्त तर ऑनलाईन साड्या किंवा ऑनलाईन शॉपिंग करायला अजिबात नाही आवडत, कारण की कसं येतं काय येतं, माझं हे असतं की ते कसं येणार काय, तर मग मी नाही करत शक्यतो ऑनलाईन शॉपिंग. बट ह्यावेळेस म्हटलं की जायलाही वेळ नव्हता आणि मी खूप दिवस झाले यांचं पेज फॉलो करत होते आणि मी त्यांच्याकडनं म्हणजे बघत होते की खूप छान त्यांचं कलेक्शन होतं. तर म्हटलं की ठीक आहे, आता मार्केटमध्ये सध्या तर मी जाऊ पण नाही शकत, तर म्हटलं की ठीक आहे, मी ह्यावेळेस ना ऑनलाईनच साड्या घेऊन बघते की कशा येतात. बट खूप सुंदर आलेल्या. तर मी त्यातली फर्स्टवाली ही ब्ल्यू एक घेतलेली साडी, तर मला आवडली. तर त्यांच्या पेजचं नाव काहीतरी श्रीराज पैठणी असं आहे. तर मला ही आवडलेली. सकाळी मी खूप एक्साईट होते गिफ्ट पार्सल आले म्हटल्यानंतर. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे, तो पण सुंदर आहे. मला तर आवडल्या म्हणजे साड्या. बट तरी पण जे स्वतः जाऊन चॉईस करून, म्हणजे ही पण मीच चॉईस केलेल्या आहेत साड्या, असं काही नाही आहे. बट जे स्वतः जाऊन आपण मार्केटमध्ये <laughs> धक्काबुक्की करून जी साड्या घेऊन येतात त्याच्यात जी मज्जा आहे ते ऑनलाईन शॉपिंगमध्ये नाही आहे. मला फॅब्रिकचं थोडंसं टेन्शन असतं की कसं येतं काय येतं, त्यामुळं मग मी स्वतः जाऊन घेऊन येत असते. आणि मी राहते तिथं पण खूप छान छान शॉप आहेत साड्यांचे, त्यामुळं मग मला ऑनलाईन घ्यायला नाही आवडत. तरी पण मी सजेस्ट करेल की ह्यांचं पेज खूप छान आहे. <coughs> तुम्हाला <coughs> जरी हवा असेल तर तुम्ही यांच्याकडनं घेऊ शकता. तर खूप सुंदर हा दुसरा वाईन कलरचा आहे, त्यात पण खूप सगळे कलर शेड आहेत त्यांच्याकडे अवेलेबल. ही बांधणीमधने आहे, गोडचोला पॅटर्न आहे हे. हत्ती घोडापालखी काहीतरी असं साडीचं नाव आहे ह्या. मला ही साडी खूप दिवसापासून परचेस करायची होती. मी ऑफलाईन बघितली पण आमच्या इथे मला ही नाही भेटली आणि एका ठिकाणी मी पाहिलेली पण ती मला अजिबात नाही आवडलेली. मग मी ऑनलाईन त्यांच्याकडे होता त्यांच्याकडे ह्याच्यातलं स्टॉक, ह्याच्याकडे पिंक वगैरे खूप छान छान कलर होते. बट मी हा कलर सिलेक्ट केला कारण माझ्याकडं मरून कलरचा कलेक्शन थोडंसं कमी आहे, म्हणून मी मरून कलर सिलेक्ट केला. तर कशा वाटल्या साड्या नक्की सांगा. त्यानंतर माझी तब्येत खूप खराब झालेली, सर्दी खोकला जाम, बट माझ्याकडे काम पण खूप पेंडिंग होतं. तर मग मी संध्याकाळी 5 वाजता हे सगळं करायला घेतलं, सगळ्या साड्या खोलल्या.
आणि त्यांचे ब्लाऊज पीस कट करून घेतले साईडला. एवढ्या मला वाटते जवळजवळ 15 साड्या होत्या, 15 साड्यांचे मला ब्लाऊज पीस कट करायचे होते आणि त्यांच्या तेवढ्या साड्यांना फॉल पण बसवायचा होता. तर मग मी अभिला घेतलं आणि त्याला म्हटलं की चल तुम्हाला साड्या पकडू लाग. तर एक साईडनं पकडत होता आणि एक साईडनं मी कट करत होते. खूप जणांचा प्रश्न असा असतो की दोन मुलं घेऊन असं तुम्ही कसं काय एवढं काम करता वगैरे, बट मला सवयी पण आहे आणि नाही देत माझे मुलं एवढं मला त्रास. मी त्यांचा अभ्यास घेत घेत माझे कामं करते. आता हे स्कूलमधनं दोघं पण आले होते आणि मग मी माझ्या कामाला लागले. त्यांना आता म्हटलं की तोंडात पाय धुवून घ्या, दादा पण आलेला, चहा नाश्ता वगैरे त्यांचा करून म्हटलं की आता एकदा ब्लाऊज पीस काढून घेऊन साड्या करायला घ्याव्या लागतील. तर मग म्हटलं की काढून घेऊया आधी ब्लाऊज पीस. आणि मग सगळ्या मी अशा दोन मशीन आहेत माझ्या, मी मशीनवरती टाकून घेते कारण खाली मुलं आहेत तुडवतात वगैरे त्यामुळं, आणि जागा पण शक्यतो घरामध्ये खूप कमी आहे माझ्या, त्याच्यामुळे मग मी असंच काम मॅनेज करते. मग हे सगळ्यांचे एवढ्या साड्यांचे मी सगळे ब्लाऊज पीस कट करून घेतलेले. आता इथे मी फॉल वगैरे सगळे एकत्र, फॉलचं काय आहे की मी एकदमच सगळे फॉल वॉश करून प्रेस करून ठेवते. एकदाच मी स्टॉक भरपूर हे करते, घेऊन ठेवते ह्याचा फॉलचा. त्याच्यामुळे काय होतं, वेळ वाचतो. नंतर अर्जंट जरी पिको फॉल किंवा ब्लाऊज आलं तरी पटकीनं होऊन जातो. ज्यावेळेस मी फ्री वेळात असते, ज्यावेळेस म्हणजे स्टॉक कमी असतो कामाचा माझ्याकडे, त्यावेळेस मी हे कामं करते. आता तर पॉसिबलच नाही आहे की ती फॉल धुवा, इस्त्री करा. पण काय काय शेड असं असतात की मला आत्ता पण जाऊन घेऊन यायला लागतात की जे एखादा शेड नाही बसत. तर हे सगळे वॉश करून ठेवलेले आहेत मी बंडल सगळे <coughs> मी सगळे. <coughs> तर पॉसिबल असेल तेवढं शेड आणायचा प्रयत्न करते मी, की जो जास्त चालतो, म्हणजे जे जास्त शेड लागतात ते सगळे मी आणायचा प्रयत्न करते की नको एक पण नको राहायला असं वगैरे म्हणून. रेड मरून आता जेवढे म्हणजे लक्षात असतात शेड तेवढे सगळे आणायचा प्रयत्न करते. असं पण नाही की एक दोन आणते वगैरे. त्यानंतर मी तर दुसरं बघितलं की अरे हे आपण दोन साड्या होत्या, की आपण दोन साड्या, अशा करत करत जवळजवळ मी 15 साड्या काढल्या. आणि आता मला टेन्शन आलं की आत्ता 5:30 वाजले, तर आता मी किती वाजेपर्यंत जाईल मला हे काम माहीत नाही. तर माझी आज तब्येत पण खराब होती, पण खूप सगळं आज काहीच काम झालेलं नाही आहे माझं दिवसभरात, काही म्हणजे काहीच नाही आहे. सकाळी बस घरातले कामं करून गोळ्या वगैरे घेतल्या आणि जे झोपले होते ते सडन मला 4:30ला जाग आली. मग म्हटलं की नाही आत्ता तर झोपून नाही मेळ लागत. आणि मग म्हटलं की ठीक आहे आता मुलांचं बघत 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 होईल तेवढं काम करायला. तर इथं रेड कलरचं बघत होते मी.
की रेड कलर कशावरती जातो कशावरती नाही. त्यात पण 2-3 colour, maroon, red, light red, एकदम डार्क रेड अशा कलरचे 4-5 शेड आणलेले आहेत मी. त्यानंतर सगळ्यात मोठा टास्क दोरी काढायचा, परत धागे काढून ठेवले. खूप हे होतं, बट काय करणार आता, मला हेच काम आवडतं करायला जास्त, त्याच्यामुळं नाही काय वाटत. मला आवडतं म्हणजे हे सगळं करायला, पण आज तब्येत खराब होती त्यामुळे जरा हे होत होतं की करू की नको, करू की नको, कारण आत्ताचे दिवस खूप बिझी गेलेत. हे एक 15-20 दिवस झाले खूप जास्त लोड पडला आहे कामाचा. बट काय नाही, केलं तर पाहिजेच, केल्याशिवाय काही ऑप्शन नाही आहे. कारण माझ्या याच कामाने मला एवढा साथ दिलेला आहे, खूप जास्तीचा साथ दिलेला आहे. आणि मी कुठंतरी स्वामींना पण म्हणत असते की नाही, की त्यांनी माझा खूप म्हणजे वाईट वेळेमध्ये त्यांनी पण माझा साथ दिला, माझ्या कामाने माझा साथ दिला. ऑब्व्हियसली स्वामी पाठीमागं होते म्हणून सगळ्या गोष्टी पॉसिबल झालेल्या आहेत. आणि आज आहे ठीक आहे व्यवस्थित सगळं, म्हणजे कारण लॉकडाऊनसारख्या काळामध्ये मला माझ्या कामाने खूप जास्तीचा सपोर्ट केलेला आहे. प्लस माझे कस्टमर, की मी पहिलं वाट बघायचे की नाही गिऱ्हाईक येईल का नाही हे ते, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन काम सुरुवात केलं होतं त्यावेळेस इथे आल्यानंतर. पण आज एक वेळ अशी आहे की मला बसायला पण वेळ नाही भेटत आहे. मी गावाला जायचं म्हटलं की 10 वेळा विचार करते की मी काय करू, सुट्टी घ्यायचं म्हटलं तर 10 वेळा विचार करते की घेऊ की नको, कुठं बाहेर जायचं म्हटलं तरी माझं तेच असतं, कारण मी कामं घेऊन ठेवलेली असतात आणि मला ते कामं माझ्या जे मी त्यांना वेळ दिला त्या वेळेतच मला त्यांना ते करून द्यायचे असतात आणि मला मी त्या वेळेतच देते असं का नाही. बाय चान्स एखादा जर काय लेस प्रॉब्लेम आली तर मी हे करते. आणि मी गावाला पण जायचं तसं आधीच प्लॅनिंग करते की जायचं आहे तर ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला होईल का नाही, मग मी तसंच काम घेते. शेवटी 2 मुलं पण आहेत, नाही नाही म्हटलं तरी घरात पण काम असतं, त्यांचंही बघायचं असतं. आता तर दादाचे एक्झाम चालू झालेले आहेत, त्याच्यामुळं तोही आजारी होता, 8 दिवस गेले खूप जास्तीचं, दोघं पण आजारी होते, ताप सर्दी खोकला म्हणजे सगळेच. आणि त्यानंतर मग मी पण आजारी पडले. असे करण्यात माझे 8 दिवस, तरी पण मी काम बंद नव्हतं माझं. मी मुलांकडे बघत बघत दररोजचे तरी होईल तेवढं काम कंप्लीट करत होते आणि चालू होतं मग माझं ते. थंडी तर एवढी सुटली, म्हणजे पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळे थंडी पण खूप जास्तीची वाजत आहे आत्ता सध्या, त्यामुळं मुलं पण जास्त आजारी पडतात. आणि त्यातनं जी फरशी दिसते सगळ्यांना वाटतं की हां छान आहे फरशी, की हे होत नाही ते नाही, बट ही फरशी एवढी थंड आहे आमची, खूप जास्तीची थंड आहे. आता तर ठीक आहे, आता थोडे एक 15-20 दिवसांनी मला वाटतं आता इथनंच सुरुवात करतो आम्ही सॉक्स वगैरे घालायला.
कारण काय होतं की उन्हाळ्यात खूप छान आहे, आम्ही खाली राहिला आहे, फरशीचा पण काही इश्यू नाही आहे की एवढं छान वाटतं उन्हाळा जाणवतच नाही म्हणजे ह्या रूममध्ये मला उन्हाळा. पण थंडीचाही तेवढाच त्रास होतो, कारण खूप जास्तीची थंड पडते फरशी पण आणि घरात पण एवढा गारठा आहे. तर माझ्या घरात तुम्ही बघितलं ना, फक्त 1 ते 2च फॅन आहेत, म्हणजे तेवढ्यावरतीच आम्हाला अख्खा उन्हाळा जरी म्हटलं ना तरी हे होतो की म्हणजे हेच नाही होत, काय म्हणतात, गरमच नाही होत अजिबात. एवढं छान थंड असं हे आहे वातावरण. परत आम्ही राहतो तिथं आजूबाजूला जंगल पण आहे, खूप सगळी झाडं आहेत आमच्या साईडला, त्यामुळं पण कदाचित इथे उन्हाळा जाणवत नसेल असं मी म्हणू शकते. बट सीझन वाईज <laughs> आता पावसाळा चालू आहे, पाऊस पण तेवढा जास्तीचा पडतो इथे झाडं असल्यामुळे, आणि त्यातून थोडासा डोंगर भाग आहे त्यामुळे पण, तसं तर मी राहायला पुण्यातच आहे, बट थोडासा डोंगर भाग आहे आमच्या साईडला, तर तिथं मग हे करतो. त्यानंतर चहा वगैरे बनवून घेतला आणि जी बसले मशीनवरती आता मला सगळं करत बसायला 6 वाजलेले, 6 6:30 वाजलेले फॉल लावायला बसायला. मी 6 वाजल्यापासून मला वाटते 6:30 काहीतरी 8 8:30 वाजेपर्यंत मला 15 साड्या लावायला गेल्या. त्यातनं मी अधूनमधून उठत पण होते, कारण दादा महाग अभ्यास करत बसला होता, त्याचं चाललं होतं की हे कर ते कर ते कर, मग त्याला सांगत सांगत मग चाललेलं. तर माझी फॉल लावायची पद्धत अशी आहे की मी काय करते की आता एवढ्या 15 साड्या काढल्यात, ह्यातला रेड आहेत, मरून आहेत, असे कलर आहेत सेम सेम. तर मी काय करते की एकतर मी रेड पण नाही दोरा निवडत किंवा मरून पण नाही प्रॉपर निवडत, त्या दोन्हीमधला शेड असा निवडते की रेडवाल्यावरती पण मरून हा डार्क डार्क मरून हा दिसला नाही पाहिजे आणि मरूनवरती पण ती रेड हा भडक असा दिसला नाही पाहिजे. दोन्हीमधला जो शेड असतो असा निवडते की एकदाच बॉबिन भरली की त्या 2-3 साड्या निघून गेल्या पाहिजे, म्हणजे त्या 2-3 साड्यांवरती तो दोरा गेला पाहिजे असं मी मॅनेज करते. मग पहिलं मी हे रेड मरून करून घेतले, नंतर मग माझ्याकडे पोपटी कलर होता मग ते केला, त्यात काही ग्रीन कलर होता तो करून घेतला. मग मी असं करत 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 परत शेवटला ब्ल्यू कलर होता, वाईन कलर होता, हे असे कलर गोल्डन जे काठांचे कलर आहेत ना त्यांना मी जे सेम सेम दोरा लागेल ना ज्याला ते तशा साड्या मी चॉईस करून ठेवते साईडला की हां हा दोरा हे एक दोरा ह्या 3 साड्यांवरती जाईल, तर मग ह्या सगळ्यात पहिले ह्या 3 साड्या काढून घ्यायच्या. ह्या अशा पद्धतीनं. आणि खूप वेळ पण कमी जातो, ते बॉबिन भरायचा खूप कंटाळा येतो, सारखं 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 संपणार, मग ते परत भरायचं, त्यापेक्षा मग मी हे करते. मग रात्री बघा तुम्ही 8:30 ते 9 वाजले होते मला एवढ्या साड्या करायला, 15 साड्या टोटल केलेल्या मी.
आणि मग त्यानंतर मी डाळ भाताचा कुकर लावला, कारण सकाळचा स्वयंपाक होता 9 वाजता. तर डाळ तर झालीच होती ऑलरेडी मी करत करत. मग नंतर जेवण करून ही वेळ आहे जी आता मी बसलेली आहे त्याच साड्यांवरचे ब्लाऊज, कारण मला काहीही करून हे ब्लाऊज कटिंग करायचे होते, कारण ह्यांची ऑर्डर मला 15ला द्यायची होती ना, आज 16 तारीख आहे. त्यांचा मला ऑलरेडी कॉल येऊन गेलेला की ताई तुम्ही ब्लाऊज नाही देत. त्यांना मी सांगितलं की असं असं माझी किंवा माझ्या मुलांची पण तब्येत खराब होती, मग राहिलेले त्यांचे खूप सगळे ब्लाऊज होते. म्हटलं की आता काही जरी झालं ना तरी आज संध्याकाळी हे पूर्ण ब्लाऊज कट करायचेच आहेत. मग काही कटोरी होते, काही प्रिन्सेस कट होते. तर मग मी तर सगळ्यात पहिलं कटोरी काढून घेतली. तर आत्ता इथे 11:30 वाजलेले मला, कारण आमचे हे आलेले. मग मी ते पहिलं फॉलच्या सगळ्या साड्या बिड्या घड्या मारून ठेवलेल्या, कारण मला त्या हात शिलाईला द्यायच्या होत्या. हात शिलाई मी करत नाही, म्हणजे माझ्याकडे वेळ असेल तर मीच करते, पण ज्यावेळेस घाई असेल त्यावेळेस मग मी माझी एक फ्रेंड आहे, आम्ही दोघी मिळून करतो. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही करा आता ह्यावेळेस साड्या, कारण खूप लोड आहे कामाचा. मग मी ते पॅक करून त्यांचे धागे बिगे साईडला काढून ठेवले की त्यांना देईल मी त्या, मग त्या ते करून देतील. आणि मग मी रात्री 11:30 वाजलेले तरी आबीचं चाललेलं की तू चल झोपायला तरच मी झोपेल. त्याला म्हटलं जा, पप्पा आहेत, पप्पांसोबत थोडा वेळ माझ्याच भोवती असा चकरा मारत होता. त्याला सांगत होते की जा झोप, जा झोप. मग जवळजवळ मला वाटते 7-8 ब्लाऊज कट केले. त्यात प्रिन्सेस कट काय होते, काय कटोरी होते, काय डिझाईनचे गळे बिळे अजिबात मी कट करत नाही. मी डायरेक्ट स्टिच करायला घेते ना ब्लाऊज, त्यावेळेस प्रत्येकाचे गळे टाकते. आता फक्त मी मेजरमेंट टाकून व्यवस्थित ब्लाऊज कट करून घेते. गळा मी प्रत्येक ब्लाऊजचा गळा शक्यतो मी <clears throat> मशीनवरतीच कट करत असते. मला हे कट करून जाऊन झोपायला मला वाटतं जवळजवळ 12:30, हां 12:15 झालेले. मग मी 12:30ला झोपले. असं करून मी माझं काम मॅनेज करते. आणि मी हे किचनमध्ये बसून कट करते, कारण तिकडल्या रूममध्ये सगळं ऑलमोस्ट झोपलेले, झोपायली होते मुलं पण, कारण त्यांना पण सकाळी त्यांचं स्कूल, ह्यांचं काम, ह्यांना कामाला जायचं असतं त्यामुळं. मग मी लाईट वगैरे म्हटलं चालू राहणार, त्यांना हे नाही. मग मी इकडल्याच रूममध्ये शक्यतो रात्रीची कटिंग करते. कटिंग करायला बरं पडतं, एक तर आवाज पण नाही येत मशीनचा. रात्रीची तर मशीन नाही चालू शकत. दिवसभर शक्य होईल तेवढं मशीनवरचं काम करते आणि रात्रीचं मग हे किंवा हुक लावणे हे कामं मी करते, कारण हुक लावायला शक्यतो मला इथं कोणी नाही भेटलेलं, त्यामुळं हुकाचं वगैरे काम मलाच करायला लागतं. जेवढं होईल तेवढं मग असं ट्राय करते. बट असं काही नाही आहे, मी मॅनेज करते, कारण मला पण आवडतं हे काम.
काय म्हणता, खूप धावपळ नको करू, हे नको ते नको. पण मला म्हणायचं की आता एवढेच दिवस असतात, सणावारांमध्येच लोड पडतो, परत इतर दिवशी नाही पडत एवढा लोड. म्हणजे असतो पण एवढा नसतो. मग मी एकदा पेपरवरती कटोरी काढून घेतली की एकदमच मग 4-5 ब्लाऊज एकावर एक अस्तर टाकून त्यांचे मेजरमेंट टाकून म्हणजे खूप कमी वेळामध्ये 4 ते 5 ब्लाऊज मी कट करून काढते. फक्त त्यांच्या गळे नाही काढत, कारण तेच सांगते प्रत्येकाचा गळा वेगवेगळा सांगितलेला असतो. जर बोटनेक असेल तर त्याचा प्रॉपर कटिंगच वेगळं असतं, मग तो साईडलाच कट करावा लागतो ब्लाऊज. पण इथे तसं नव्हतं, यांचे कटोरी ब्लाऊज होते आणि कटोरी ब्लाऊज असल्यामुळे गळ्यांचं बॅक साईडचं तसंच ठेवलेलं, ज्यावेळेस शिवायचं त्यावेळेस कट करेल म्हणून. आणि कधी कटिंग करेल असं झालं होतं, कारण नाक खूप जाम झालेलं, सर्दी पण खूप आहे, त्यामुळे पटपट पटपट कामं कंप्लीट केली आणि मग गोळी खाऊन जी पडली ते डायरेक्ट सकाळी जाग आली मला. सो मी अशी माझी कामं मॅनेज करते. सकाळी पण परत लवकर म्हणलं तरी 7-7:30ला उठते, कारण टिफिन असतोच मुलांचा वगैरे, त्याच्यामुळे. आणि टेबलवरती पण कट करते, पण मला खाली बसून जास्त बेटर वाटतं कटिंग करायला. तर जसा वेळ भेटेल, जसं मॅनेज होईल तसे माझे कामं चाललेले असतात. त्याच्यामुळे माझं हे नसतं की हे असंच केलं पाहिजे, ते तसंच केलं पाहिजे. बट मला असं वाटलं की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा की मी कसं माझं कामाचं रुटीन बसवते, म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर केलं. मग त्यानंतर स्लीव्ज नाही काढल्या मी, स्लीव्ज पण सगळ्या शेवटला काढते. स्लीव्जची कटिंग, पेपर कटिंग वगैरे काही नाही करत मी, डायरेक्ट कापडावरती स्लीव्ज काढते. फक्त कटोरीचं कापड व्हायला नाही गेलं पाहिजे, त्यामुळे पेपर कटिंग करते. बाकी बॅक साईड किंवा स्लीव्ज ह्या नाही मी काढत त्याच्यावर.